श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. जसा श्रावण मास हा भगवान शिवाच्या अतिउच्च उपासनेचा कालावधी आहे, तसाच या श्रावण मासामध्ये प्रमुख शिवगण जे आहेत यांचीही उपासना पंचरात्र, नवरात्र या स्वरूपामध्ये केले जातात. तसेच श्री नागपंचमी रात्री उत्सवामधला हा प्रमुख दिवस म्हणजेच नागपंचमीचा असतो. नागपंचमी ही पंचमीचा दिवस श्रावणात का केली जाते, त्याच्या मागचं आध्यात्मिक कारण तरी नेमकं काय असावं की जेणेकरून याच दिवसामध्ये नागपंचमी साजरी होते. खरं तर पूर्वकाळामध्ये समुद्र मंथनाची कथा आपल्या सर्वांनाच विदित आहे की समुद्र मंथनामधून चौदा अनेक प्रकारचे रत्न बाहेर पडलेत. त्या रत्नापैकी एक रत्न होतं उच्चश्रवा अश्व, की ज्या अश्वाचा वेग हा वाऱ्यालाही न जुमानणारा होता, जो दुधासारखा पांढरा होता आणि सर्व कश्यपांची संतान आहोत. म्हणून ज्या वेळेस संकल्प करताना नाव आपल्याला माहीत नसतं तर काश्यप म्हणायला लावतात. का म्हणून तर काश्यप हे प्रमुख गोत्र ऋषी आहेत. तशाच काश्यपांपासून सर्व देव, माणूस, असुर, राक्षस, पशु, पक्षी, वृक्षवल्ली आणि नागांची सुद्धा सृष्टी झालेली आहे. तशाच कश्यपांच्या दोन पत्नी, एक वनि विनिता आणि एक कद्रू वनिता, की ज्यांना दोन सुपुत्र झाले. एक अरुण जे सूर्याचे सारथी आहेत आणि दुसरे गरुड जे विष्णूचे वाहन आहेत. तसेच कद्रूपासून सर्व विषारी पशुपक्षी, जीव आणि सर्पाची उत्पत्ती झाली होती. समुद्र मंथनातून ज्यावेळेस उच्चश्रवा बाहेर निघाले, बाहेर निघाल्यानंतर दोन्ही सवतींमध्ये वाद सुरू झाला. कद्रूने सांगितले, हा पूर्ण पांढरा जरी असला तरी याच्या मानेवरती केस हे काळे आहेत. त्यात विनिता म्हणते, नाही, हा केसांसह पूर्ण पांढरा आहे. दोघांमध्ये वाद सुरू झाला आणि वादाचं कारण सांगण्यात ठरलं की बघा, आपण एक पंचनियुक्ती करू, तो जसं सांगेल त्या पद्धतीने हार जितीची फैसला होईल, परंतु जी जिंकेल आणि जी हारेल हारेल तिने जिंकणाऱ्याच्या घरी दासी भटकीचं काम करावं. अशा पद्धतीने ठरल्याप्रमाणे कद्रूने काय केलं, त्यांचे जे स सर्प मुलं होते त्यांना सांगितलं, तुम्ही एकदम छोटं छोटं रूप घ्या आणि त्या अश्वश्रवा अश्वाच्या केसांना गुंडाळून बसा की जेणेकरून दुसरं जरी पाहिलं, दुरून जरी पाहिलं तरी असं वाटेल की हे केस आहेत, त्याचे काळे आपल्याला त्यातल्या काही सर्पांनी होकार दिला आणि काही सर्पांनी नकार दिला की नाही, आम्ही असं गैरवर्तनाचं काम करणार नाही, खऱ्याचं खोटं आम्ही होऊ देणार नाही. त्यावर चिडून क कद्रूने शाप दिला होता नागवंशाला त्या की तुम्ही ज्यांनी ऐस माझं ऐकलं नाही, जन्मजेच्या सर्पयज्ञामध्ये तुम्ही भस्म व्हाल, असा शाप दिला. शाप भेटल्यानंतर वासुकीसह जे कोणी सर्पगण होते ते ब्रह्मदेवांकडे गेलेत आणि ब्रह्मदेवांना सांगितलं, बघा आमची माता आम्हाला कुकर्म करायला सांगितले होते, परंतु आम्ही नाही म्हणालो, त्यामुळे आम्हाला असा शाप भेटला, तर सांगा आम्ही काय करू? म्हणून त्यावेळेस ब्रह्मदेवाने सांगितलं, ठीक आहे, घाबरू नका, तुम्ही वासुकींना सोबत घेऊन आला आहात. या वासुकींचंच मानस बहीण शिवमानस कन्या देवी मनसा, त्या मनसा देवीचा जो मुलगा असेल त्याचं नाव असेल ऋषीवर अस्तिक. हा अस्तिक ऋषी हा सर्पयज्ञामध्ये मध्यस्थी करेल आणि सर्पयज्ञ थांबून तुमच्या सर्वांची प्राणहानी वाचवेल. म्हणून हा आशीर्वाद ब्रह्मदेवांकडून मिळाला होता. तो होता श्रावण शुद्ध पंचमीचा दिवस. म्हणून नागवंशामध्ये हा जीवदानाचा दिवस मानला जातो आणि या दिवशी सर्पाचे पूजन केले तर या योगे आपल्या वंशाला सर्पाची भीती राहत नाही. म्हणून या दिवशी कोणताही सर्प दंश करत नाही, पण त्याची छेडखानी करून जर दंश करायला लावला तर या दिवशी केलेला सर्पदंश हा विघात जात नाही, म्हणजेच हा वायाही जात नाही, त्याचा परिणाम दाखवतो. म्हणून श्रावण महिन्याच्या शुद्ध पंचमीला ब्रह्मदेवांकडून नागवंशाला अभय आणि आशीर्वाद मिळाला होता. म्हणूनच ही नागपंचमी सुरू झाली. दुसरा विषय असा झाला की सर्पयज्ञ ज्यावेळेस सुरू झाला, आस्तिक ऋषींनी मध्यस्थी करून सर्पयज्ञ थांबवला. तो दिवसही होता श्रावण शुद्ध पंचमीचा आणि म्हणून पुन्हा नागलोकाला जीवनदान या श्रावण पंचमीला मिळालं. म्हणून या दिवशी आस्तिक ऋषींचं स्मरण जरी केलं तरी कोणताही सर्प आपल्याला दंश करत नाही, अशी दंतकथा आणि भावना आहे. म्हणूनच या दोन उक्तींना समोर ठेवून नागपंचमीचा उत्सव केला जातो. तसं पाहता नागशक्तीचा आणि आपल्या कुंडलिनी शक्तीचा जवळचा संबंध आहे, कारण कुंडलिनी शक्ती सुद्धा साडेतीन वेडे घेऊन सर्पणीच्या रूपामध्ये मुलाधारात निवास करते व्यक्तीला. आणि ज्या वेळेस ध्यानधारणा आणि गुरुकृपा होते त्यावेळेस हीच कुंडलिनी तिचे साडेतीन वेडे सोडत ब्रह्मरंध्रापर्यंत जाते आणि अमृतत आणि त्यातून माणसाला ब्रह्मानंदाची प्राप्ती होत असते. म्हणूनच मानवी जीवनातल्या अनेक समस्या या सर्पावर अवलंबून आहेत.
नव्हे, आपल्या जीवनमधल्या प्रमुख देवतांच्या सेवेसाठी सुद्धा सर्प लोक हे कार्यरत आहेत. अनंतरागाने या भूमीचा भार घेतला आहे. शेषनागाने भगवान विष्णूंना शय्या म्हणून आधार दिलेला आहे. वासुकी नाग भगवान शिवांच्या गळ्यामध्ये आहेत. अशा अनेक देवी देवतांच्या ठिकाणी सुद्धा नागवंश हा मदतीला आहे. एवढेच नव्हे, ज्यावेळेस भगवान शिवांनी हाला प्रशासन केले होते, हलाहल प्रशासन करत असताना जे काही हलाहल त्यांच्या उंजळीतून खाली पडलं, त्या हलाहलापासून जीवसृष्टीचे रक्षण व्हावं म्हणून सर्पाने ते हलाहल प्रशासन केलं होतं. तेव्हा महादेवांनी प्रसन्न होऊन त्यांना आशीर्वाद दिला की बाळांनो, तुम्ही माझ्या कार्यात माझा सहभाग दिला म्हणून आजपासून तुमची सुद्धा पूजा ही माझ्या पूजेसारखी होईल. नव्हे तर तुमची पूजा ही मी माझी पूजा झाली असं मानेल आणि अभय वरदान देऊन म्हणून नागपंचमी साजरी केली जाशील. असे एक ना अनेक कारण या नागपंचमीच्या उत्सवाच्या अभंगूत येतात. या पूर्वकथा आपण सर्वांनी श्रवण केल्या. आता नागपंचमीचे व्रत करताना नेमकी कोणती पूजा सामग्री आपण घेणार आहोत, कसं व्रत करणार आहोत हे समजून घेऊया. पूजनाच्या साहित्यात लागणारा एक कोरा पाट, स्वच्छ केलेला पाठानंतर एक पळी पेला, तामण तांबले भरलेला पाण्याचा गडवा, सोबतच अष्टगंध, अक्षदा, हळदी कुंकू, फुलं, दुर्वा हे आघाडाची पानं जी नागपंचमीच्या पूजनाला विशेष असतात. धूप, दीप, माचीस, घट्ट असा गंधगोळीचा गंध सर्प काढण्यासाठी आणि विशेष उकडीच्या पदार्थांचा नैवेद्य. कारण नागपंचमीच्या दिवशी भाजी चिरणं, कापणं, तवा ठेवणं असे काही कर्म केले जात नाही, म्हणून उकडीचे पदार्थ करून त्या दिवशी खावेत हाही विधान आहे. म्हणून मग या दिवशी कोणत्याही प्रकारचं चिरणं का जमीन खणणं किंवा नांगर लागणं या कोणत्याही गोष्टी केल्या जात नाहीत. उकडीचे पदार्थ हे नैवेद्यात दाखवले जातात. म्हणून थोडेफार जे वैदिक विधी आहेत आपले ते व्यवस्थित आचरण केले तर भविष्यात जे काही दुःख आणि कष्ट येऊ घातलेले आहेत ते आपल्याला त्रास देत नाहीत. म्हणून एवढ्या सर्व सामग्रीसह आपल्याला पूजनाला बसायचं आहे. सोबतच आपल्याला स्वतःचा हात पुसायचा रुमालही लागेल आणि आसन लागेल. या पूजनामध्ये दोन विशेष स्तोत्र आपल्याला म्हणणार आहोत. ते म्हणावे नवगान स्तोत्र आणि सर्पसुक्ताच्या नावाने. ते आपल्याला जेव्हा पूजन सुरू होईल त्यावेळेस बघायलाही मिळतील की एकत्रित करून आपण त्यांचे आवर्जन करू शकू. तर ही सामग्री घेतल्यानंतर नेमके नाग बनवायचे कसे ते आपण समजून घेऊया. बघा, तर नाग कसे बनवायचे असतात, आपण आता पूजेचे नाग कसे बनवायचे चित्ररूपामध्ये ते पाहूया. सर्वात पहिले आपण या पाठावर अंदाजे नऊ टिपके काढून की जेणेकरून आपल्याला अंदाज दिले की आपल्याला नाग कशा पद्धतीने घ्यायचा आहे, किती अंतरावर घ्यायचं आहे, या अंदाजाने आपल्याला व्यवस्थित कळाले की कशा पद्धतीने आपल्याला नागांचं अंतर घ्यायचं आहे. सर्वात प्रथम आपण नागांचं शिर सोडून जी खालची शिपटी असते ती काढून घेऊया. अशा पद्धतीने नागपूजनाची संरचना करून हे नाग काढलेलं पाट आपल्याला समोर ठेवून ही पूजा सामग्री सिद्ध करून ठेवायची आहे. आपण सकाळी सात वाजेपासून दिवसभरामध्ये आपल्याला जमेल त्या वेळेमध्ये नागपंचमीचे हे पूजन करू शकता की जेणेकरून आपल्याला नागांमधून वंश संरक्षणाचा अभय मिळतं, वंशवृद्धीचा आशीर्वाद मिळतो. अनेक प्रकारच्या धनवृद्धीचे उपायसुद्धा या नागवंशाकडून आपल्याला मिळत असतात. म्हणूनच ऐन तेन प्रकार आपल्याला जीवनामध्ये नागवंशाचं सहकार्य हे नेहमीच आपल्याला मिळत असतं. म्हणून त्या त्यांच्या सहकार्याबद्दल काहीतरी उतराई आणि दिलगिरी व्यक्त करण्याचा हा दिवस असतो, कारण या पाच पंचम्यांचा मानवी जीवनामध्ये फार महत्त्व आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.